नमस्कार. आज फ्रंट वॉरियर्स ऑफ हरित साताराच्या कार्यकर्त्या गोखले मॅडम यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज त्या वृक्षारोपण करत आहेत. आज हरित साताराच्या संबंधित कुठलंही काम असू दे, वृक्षारोपण असू दे किंवा वृक्षांना संवर्धन करण्यासाठी पाण्या पाण्याची आवश्यकता असू दे, या सगळ्याच्या कामामध्ये त्यांना फक्त फोन केला की त्या लगेच इथं हजर राहतात. आज एवढं वय असून सुद्धा त्यांच्या सचोटीने ते काम करतात. आज त्या टेकडीवर येतात, वृक्षारोपण करणे, त्याचबरोबर वृक्ष संवर्धनासाठी मदत करणे, अशा सगळ्या कामात त्या हिरिरीने सहभाग घेतात. अशा गोखले मॅडमना वाढदिवसाच्या मी हार्दिक शुभेच्छा देतो आपल्या ग्रुपतर्फे.
सातारामध्ये मी दोन तीन वर्षापासून जॉईन झालेली आहे. हरित सातारा व्हॉलेंटियर्स ग्रुपतर्फे बरेचसे उपक्रम इथे केले जातात. तर त्यात पहिल्यांदा महत्त्वाचं असतं म्हणजे जानेवारी ते मेपर्यंत झाडांना पाणी मिळत नाही, तर ते पाणी घालण्याचं काम खूप मोठं असतं आणि ते सगळे मिळून करतात. त्यात सगळे मला सहकार्य करतात, मला मदत करतात. त्यामुळं मी इथं मला येऊन झाडांना पाणी घालणं, संवर्धन करणं, झाडं लावणं किंवा आणखीन दुसऱ्याही ते उपक्रम आहेत, आपलं प्लास्टिक गोळा करणं की जे काही आहे, तर त्या कामामध्ये मला मदत करायला खूप आवडतं आणि ती माझी आवड आहे. तर त्यासाठी मला हे सगळे जास्त करून गोताड साहेब, पुराणिक साहेब किंवा भोजने साहेब, राज पुरोहित साहेब, हां, व आणखीन असे खूप आहेत की जे सगळे मदत करतात आणि माझ्याबरोबर असतात. फक्त मी येते एवढं सांगितलं की कोण ना कोणतरी माझी हे घेत असतं की तुम्ही कधी येताय, काय येताय, आलात का नाही, कुठपर्यंत पोचलाय, हे सगळे माझी काळजी घेत असतात आणि मला मदत करत असतात की आम्ही हे सगळे मिळून एक कुटुंबासारखं राहतो.
हे आमचं आता एक कुटुंबच झाले.
एकमेकांचं काय आहे, घरात काय अडचण आहे, इकडं काय अडचण आहे, ती सगळी एकमेकांना आम्ही सांभाळून असतो, शेअर करून असतो आणि जेवढं होईल तेवढं आम्ही सगळे एकमेकांना मदत करत असतो. त्या मला आज वाढदिवसानिमित्त इथं येऊन एक झाड लावायला मिळतंय, यात मला खूप आनंद आहे, खूप आनंद आहे. आणि आत्तापर्यंत तर मला असं वाटत नाही की असा माझा वेगळा असा वाढदिवस काय, जायचं, पार्टी करायची कुठेतरी, सगळ्या मित्रमैत्रिणींना त्याचं एक पार्टी द्यायची, पैसे खर्च करायचे, तोही एक आनंद असतो वेगळा, पण हा माझ्या मते हा आनंद जास्त जास्त आहे आणि वेगळा आहे. त्यामुळं मी हरित सातारा व्हॉलेंटियर्स ग्रुपचे खूप आभारी आहे की त्यांनी मला सामावून घेतलं, त्याबद्दल मी त्यांची खूप आभारी आहे.